खळदे साहेब नमस्कार. आज आपण गजानन महाराज मंदिरामध्ये आहोत, तर नक्की काय सांगाल आपण?
नमस्कार. श्री गजानन महाराज सेवा मंडळ विश्वस्त संस्था रजिस्टर आहे आणि गेली जवळजवळ ब्याण्णव साली ही स्थापना झाली. एकोणीसशे ब्याण्णव साली नगरपालिकेनं घेतलेल्या भूखंडावर हे मंदिर दिव्य भव्य स्वरूपात आज उभारलं आहे आणि तळेगावातलं एक नामवंत स्वच्छता असेल, टापटीप असेल, डेकोरेटिव्ह विषय असेल, अतिशय देखणेपणा या सर्व विश्वस्त मंडळीकडनं आज आता आपल्याला पाहायला मिळतोय. फक्त आता हा दीपोत्सवाचा उत्सव आहे. या दीपोत्सव उत्सवाच्या उत्सवापुरतंच हे काही मर्यादित नाही आहे, कारण वर्षभर अनेक सांस्कृतिक, कल्चरल विशेष कार्यक्रम इथं चाललेले असतात. रामनवमीचा असो किंवा जे काही धार्मिक, जे काही आध्यात्मिक विषय असतील, अ, तुमचे अ, चंडिका यज्ञ, असे जे महत्त्वाचे यज्ञ ही आहे ती आहुती या मंदिरात दिली जाते आणि लोकांना एक वेगळा आनंद, एक वेगळ्या लहरी या मंदिरात आले की जाणवतात. आणि अशीच सर्वांचं प्रेम आम्हाला मिळाल्यामुळं आम्ही हे विना सायास, विना यांनी सर्व काही करतो आणि लोकांना एक वेगळा आनंद देतो. त्यात आम्हालाही खूप आनंद मिळतो आणि परमेश्वर दरबारात आपण हे सर्व पाहताय की लोकांचाही किती प्रतिसाद आटोकाट असतो. उत्स्फूर्त लोक येतात. ते प्रगट दिनाच्या दिवशी जवळजवळ दहा ते पंधरा हजार लोक प्रसादाचे होतात. असे अनेक उपक्रम, शैक्षणिक मदतीचे विषय आहे. तिथं तिथं एक अ, जे काही धार्मिक विषयातनं पुस्तकाची लायब्ररी आहे. असे फक्त तेवढ्या बाकीच्या धार्मिक विषय न करता सर्वच विषयांना गवासणी घालून इथं विविध कार्यक्रम इथं आपण योजतो, सर्वांच्या सहकार्याने योजतो. अ, या सर्व लोकांचे मी आभार मानेल, त्यांना धन्यवाद देईल की सर्व लोकांची मदत मिळते आम्हाला. धन्यवाद. मस्त.